श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय 13वा भाग 2. स्वामींनी संन्यास धर्माचा स्वीकार केल्यापासून त्रिकाळ स्नान करणे भाग असे. शास्त्रीबुवा सर्व नियम काटेकोरपणे पाळत. ते ज्या धर्मशाळेत उतरले होते ती धर्मशाळा बंदिस्त नव्हती. त्यामुळे ज्वर आला असतानाही त्यांना उघड्यावर पडून राहावे लागे. नर्मदा स्नान, नित्यकर्म, पठण हे ते त्याही अवस्थेत करत. त्यात जराही कसूर होत नसे. अत्यंत शांत राहून कुठल्याही प्रकारे त्रागा न करता भोग आहे असे समजून ते वागत असत. 4-5 दिवसातच त्यांचा ज्वर वाढला. तेथील ब्राह्मण चिंता करू लागले. या यतिसंन्यासाची जबाबदारी आपलीच आहे असे मानून एका ब्राह्मणाने त्यांना उचलून स्वतःच्या घरी नेले. महाराज कधीही कुणाकडेही जात नसत, पण अंगात ज्वर असल्याने त्यांना जाणीव नव्हती. पण जेव्हा ते ग्लानीतून बाहेर आले तेव्हा त्यांना आपण कुठे आहोत याचे भान आले व ते चिंतित झाले. नियम मोडला, आता देव शिक्षा करणार हे ते जाणून होते. घाम येऊन ज्वर उतरला, परंतु अंगात प्रचंड अशक्तपणा आल्याने त्यांना उठताही येईना. एक दिवस ते चुकलो चुकलो म्हणून किंचाळू लागले. संन्याशाने एका जागी 3 दिवसापेक्षा जास्त काळ वास्तव्य करू नये हा नियम त्यांच्याकडून अनावधानाने मोडला गेला आणि त्यामुळे त्यांना शिक्षा भोगावीच लागली. ते चुकलो किंचाळताच कुणाला काहीच कळले नाही की बुवांना काय झाले. ओंकारेश्वराहून निघून महाराज मंडलेश्वरी पोचले. येथील धर्मशाळेत कैवल्याश्रम स्वामी नावाचे यती वस्ती करून होते. वासुदेवानंदांना पाहताच कैवल्याश्रम स्वामींना वाटले की हा तरुण यती ज्याच्या अंगी अगाध असे ज्ञान आहे, हे म्हणजे जणू वैराग्यमूर्ती दिसत आहेत. तेजपुंज डोळे असणारा हा संन्यासी आहे, परंतु याने अजून दंडग्रहण केलेला दिसत नाहीये, तरी आपण याला दंड देऊन शिष्य करावा. बुवांना पण दंडग्रहणाची घाई झाली होती. कैवल्याश्रम स्वामींनी तसे विचारताच बुवांना खूप आनंद झाला. त्यांनी दंडग्रहणाची सर्व तयारी केली. त्यासाठी लागणारी सर्व सामुग्रीही आणली. परंतु बुवा दत्तगुरूंची आज्ञा पूर्ण विसरून गेले होते. पण गुरूंनाच आपल्या लाडक्या शिष्याची काळजी असल्याने रात्री स्वप्नात येऊन त्यांनी सांगितले की माझी आज्ञा मोडतोस का? विसर कसा पडला तुला? मी यापूर्वीही सांगितले आहे की उज्जैनीस नारायण स्वामींच्या हस्तेच दंडग्रहण करायचं आहे, तेव्हा आता ताबडतोब उज्जैनीस जाण्यास निघ.
वासुदेव शास्त्री खडबडून जागे झाले व देवास म्हणाले, चुकलो चुकलो, मी उद्याच कैवल्याश्रम स्वामींना सांगून उज्जैनीस जाण्यास निघतो. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी कैवल्याश्रम स्वामींना त्यांनी दत्ताज्ञा सांगितली व क्षमा मागून मी दत्ताच्या आदेशाबाहेर नाही, मला उज्जैनीस जाऊन नारायण स्वामींकडून दंडग्रहण केला पाहिजे, तरी आपण मला अनुज्ञा द्यावी असे सांगून शास्त्रीबुवा बलवाड येथे आले. पण गावामध्ये गेले नाहीत, कारण जेव्हा संन्यास घेऊन काषाय वस्त्र परिधान केले तेव्हा ते नियमाशी बांधले गेले. वस्तीपासून दूर राहून गृहस्थाश्रमाचे गृह टाळायचे हे नियम होतेच. नियमांचे उल्लंघन झाले तर देवाच्या शिक्षेस तयार राहायचे हे ठरलेले असे. परंतु कधी कठीण प्रसंग आला तर त्यावेळी मात्र नियमांना मुरड घालून दुःखितांचे दुःख पीडा ते दूर करत असत. असाच एक प्रसंग बलवाडा येथे घडला. दत्तचिंतनात गुंग होऊन माधुकरी मागून ते निघाले असता कोणीतरी मागून आवाज दिला की स्वामी महाराज, आपण माझ्या घरी भिक्षेला यावे व माझी झोपडी कृतकृत्य करावी. स्वामी महाराजांनी त्यांच्याकडे निरखून पाहिले. ते गृहस्थ सरळ मनाचे, निष्पाप आणि निर्मळ अंतःकरणाचं वाटल्याने ते काही न बोलता त्याच्या मागे चालू लागले. ते गृहस्थ म्हणजे बलवाड्याचे ठाणेदार होते. त्यांच्या घरी पोहोचल्यानंतर स्वामी महाराजांनी पाहिले की अजून एक यात्रेकरू ब्राह्मण भोजनासाठी आलेला आहे. भोजनाचा थाट तर अवर्णनीय असा होत आहे. नक्षीदार सुंदर पाट, रांगोळ्या आणि चांदीची ताटे भरून पक्वान्ने केलेली आहेत. ठाणेदार त्यांना हात जोडून भोजनास बसावे म्हणून सांगू लागला. परंतु ठाणेदाराचे वैभव पाहून त्या ब्राह्मणाची मती फिरली व तो त्या ठाणेदारांना म्हणाला, मला शिरापुरीचा 200 पट शिधा दिला तरच मी अन्नग्रहण करीन, अन्यथा या क्षणी मी उठून जाईन. हे ऐकून ठाणेदार पतीपत्नींची भीतीने गाळण उडाली व ठाणेदार आजीजीने त्या ब्राह्मणास म्हणाला की महाराज, आपण असे करू नये, आमची तेवढी ऐपत नाही. परंतु तो ब्राह्मण हट्टास पेटला व डोळे गरगरा फिरवून रुसून बसला. शेवटी निरुपाय होऊन ठाणेदार त्यास म्हणाले, मी 10 माणसांचा शिधा देतो, त्याचा स्वीकार करावा. हे सर्व चालू असताना स्वामी महाराज दूर कोपऱ्यात अतिथीच्या चेहऱ्यावरचे भाव निरखत व बोलणे ऐकत बसले होते. ब्राह्मणाच्या या वर्तनाने ते अचंबित झाले होते, पण शांत बसलेले होते. ठाणेदार पतीपत्नींनी महाराजांना विनंती केली की आपण आम्हाला या प्रसंगातून सोडवावे. स्वामी त्या ब्राह्मणाला म्हणाले, असे पानावरून उठून जाणे उचित नाही. असा त्रागा करून ब्राह्मण जातीला तुम्ही लांछन लावत आहात. परंतु या बोलण्याचा काहीही परिणाम त्या ब्राह्मणावर झाला नाही.
तो तसाच अडून बसला. मग मात्र स्वामींनी रुद्रावतार धारण करून ब्राह्मणाला म्हणाले, तुम्ही स्वतःला ब्राह्मण म्हणवता, पण आचारधर्माच्या कुठल्याच रीती तुम्ही पाळत नाही आहात. हेकेखोर लोभी ब्राह्मणास दान देण्याची शास्त्र आज्ञा देत नाही. तुम्हाला दान घ्यायचा अधिकारच नाही. त्यामुळे आता एकाही पानाचा शिधा तुम्हाला मिळणार नाही. जेवायचे असेल तर जेवा, नाही तर दार उघडे आहे. हे ऐकून ब्राह्मण मुकाट्याने जेवून गेला. या कठीण प्रसंगातून वाचवल्यामुळे ठाणेदाराने स्वामींचे चरण धरले व तो लीन झाला. आजवर प्रथमच स्वामी महाराष्ट्र सोडून उत्तरेकडे जावयाला निघाले होते. कुणीही ओळखी पाळखीचे नाही. प्रवासही खडतर होता. दत्तगुरूंच्या मार्गदर्शनानुसार स्वामींनी काषाय वस्त्र परिधान केलेली होती. मुखी अखंड दत्ताचे नामस्मरण, चेहऱ्यावर ब्रह्मतेज असलेले असे यती पाहून लोक आदराने नमस्कार करत असत आणि आशीर्वादाखातर संन्यास धर्माला अनुसरून फक्त नारायण एवढेच बोलत असत. त्यांना एकच ध्यास लागला होता, तो म्हणजे उज्जैनीला दंडगुरू नारायण स्वामींचे चरणी मस्तक ठेवणे व दंडगुरूंच्या हस्ते दंडग्रहण करून दत्ताज्ञेची पूर्ती करणे. दत्तगुरू ज्याप्रमाणे मार्ग दाखवतील त्याप्रमाणे चालणे. संन्यासग्रहण दंडग्रहण हे त्याच्याच मर्जीने होत होते. शिप्रा नदीच्या काठी वसलेल्या उज्जैनीत प्रवेश करताच महाराजांचे मन आतुर झाले. पेशव्यांचे सरदार शिंदे यांचे हे संस्थान, राजधानीचे शहर, मराठी संस्कृतीचा पगडा असलेले, महाराष्ट्र मध्य प्रदेश यांचा सुंदर संगम असलेले हे ठिकाण. येथे शिप्रा नदीच्या तीरावर असणाऱ्या दत्त मंदिरात नारायण स्वामी दत्तगुरूंची सेवा करून राहत असत. या मंदिराचा शोध घेऊन वासुदेवानंद आपल्या दंडगुरूसमोर हात जोडून वंदन करून उभे राहिले. नारायण सरस्वतींनी नारायण म्हणून आशीर्वाद दिला व विचारपूस करून जवळ बसवून घेतले. वासुदेवांनी त्यांना सांगितले, मी नुकताच संन्यास घेतला आहे व आपणाकडूनच दंड ग्रहण करावा अशी दत्ताज्ञा झाल्यामुळे मी येथे आलो आहे. तरी कृपया आपण मला दंड द्यावा. नारायण स्वामी म्हणाले, मी दत्ताज्ञे बाहेर नाही. माझे गुरु अनिरुद्धानंद सरस्वती यांच्या कानावर मी आपली इच्छा घालतो. त्यांनी आज्ञा दिली तर मी आपणास नक्की दंड देईन अशी खात्री बाळगा. अनिरुद्ध स्वामींनी वासुदेवांना पाहून आनंद व्यक्त केला व त्वरित यांना दंड द्यावा अशी आज्ञा नारायणानंद स्वामींना त्यांनी केली. नारायणानंद सरस्वतींनी दत्त व गुरु यांच्या आज्ञेस मान देऊन उत्तम दिवस पाहून वासुदेवानंदांना विधिपूर्वक दंड देण्याची तयारी करण्यास सुरुवात केली. वासुदेवानंदांच्या कानापर्यंत पोहोचेल असा पळसाचा दंड घेऊन कपिलेच्या केसाच्या दोरीने 4 अंगुळे वेष्टन करून सखे मागोपाय मंत्र जपून वासुदेवांच्या हातात दंड दिला आणि त्यांना म्हणाले, आपण आज संन्यासाचा दंड ग्रहण केलात. आता यापुढील सर्व जीवन हे संन्यास धर्माला अनुसरूनच जगावे. आपण आता सर्वसंग परित्याग करून मुक्त झाला आहात. आजपासून आपणास परमहंस ही संज्ञा प्राप्त झालेली आहे.
नारायणानंद स्वामींनी पश्चामी देवान असा मंत्रोच्चार करून वासुदेवानंदांच्या हातात धरती वस्त्रे देऊन कानात उच्च स्वरात वासुदेवानंद सरस्वती असे नाव उच्चारण केले. हेच नाव पूर्वी दत्तगुरूंनी स्वप्नात येऊन सांगितले होते. नारायणानंद स्वामी वासुदेवांना म्हणाले, यापुढे आपण योग्य अधिकारी व्यक्तीसच संन्यास द्यावा, हा आपण आपला अधिकार समजावा. नारायणानंद स्वामींनी या आपल्या नवीन शिष्याला नमस्कार करून दंड परंपरेचा मान राखला. श्री वासुदेवानंदांनी नारायण उच्चारून स्वतः आसनावरून उठून आपल्या या सद्गुरूस उच्चासनावर बसून नमस्कार केला. दंडग्रहण करताच वासुदेवानंदांनी सर्व यतिवर्यांना मठभिक्षेचे आमंत्रण दिले व स्वतः माधुकरी मागण्यास बाहेर जाण्याची गुरूंकडे आज्ञा मागू लागले. नारायणानंद स्वामी त्यांना म्हणाले, आपण आज सर्वांसमवेत मठभिक्षाच करावी. वासुदेवानंद त्यांना नमस्कार करून म्हणाले, मला मठभिक्षा करण्याची दत्तगुरूंची आज्ञा नाही, परंतु नारायणानंद स्वामींनी फारच आग्रह केल्यामुळे त्यांनी मठभिक्षा केली. परंतु लगेच त्यांना उलट्या होण्यास सुरुवात झाली. दत्तगुरूंच्या आज्ञेबाहेर गेल्यामुळे शिक्षा भोगावी लागली. काही केल्या उलट्या थांबेच ना. वासुदेवानंद हैराण झाले, गलितगात्र झाले. नारायणानंद स्वामींना आपल्या शिष्याचा अधिकार लक्षात आला. ते स्वतः दत्त मंदिरात गेले व मीच अपराधी आहे, माझ्याच हट्टापायी आग्रहापायी वासुदेवानंदांनी मठभिक्षा केली. मी यापुढे त्यांना तुमच्या आज्ञेतच राहावयास सांगेन. मला त्याचा अधिकार कळला आहे. त्यांना अभय द्यावे व त्याच्या उलट्या बंद कराव्यात अशी दत्तचरणी प्रार्थना केली. त्यानंतर क्षणात उलट्या थांबून उतार पडू लागला. शके 1813 मध्ये स्वामी महाराजांनी दंडग्रहण केला. पुढे काही काळ उज्जैनीला मुक्काम करून दत्ताज्ञेनुसार पायी संचार करण्यास ते निघाले. जनकल्याणार्थ लोकहितार्थ ते भारतभर फिरले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.